राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे, या राज्य सरकारचं करायचं काय? राज्य सरकारचा.
राज्यभरात महिला आणि युवतींवर होत असलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनांचा आज राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने जाहीर निषेध नोंदवण्यात आला. दिवसेंदिवस महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत वाढ होत आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी गृह खाते पूर्णपणे निष्क्रिय ठरतंय. एकीकडे लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे, तर दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणीच्या सुरक्षेकडे याच सरकारने पूर्णपणे पाठ फिरवली असल्याचा आरोप राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आला आहे. आज शहरातील वाडिया पार्क परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने राज्य सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करत राज्य सरकारचा निषेध नोंदवला. लाडकी बहीण योजनेचा डंका पूर्ण राज्यात वाजवत असताना त्याच लाडक्या बहिणीची सुरक्षा मात्र या सरकारने वाऱ्यावर मोडली असल्याची संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त करत माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
5-6 दिवसापूर्वी मुंबईच्या जवळ उरण येथे शिळफाटा या परिसरामध्ये अवघ्या 22 वर्षा असणाऱ्या एका लहानशा मुलीचं, लाडक्या बहिणीचं अतिशय क्रूरपणे, अमानुषपणे हत्या केली गेली. त्याचा आरोपी जरी या ठिकाणी पोलिसांनी त्याला जेरबंद केलेलं असलं तरी देखील अशा घटना ही अतिशय, या घटनेचे पडसाद या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रच नाही तर देश या घटनेमुळे हादरलेला आहे. 22 वर्षाच्या त्या मुलीचा त्या ठिकाणी कुठलाही दोष नसताना अशा प्रकारे एक अतिशय भयभीत या घटनेमुळे या राज्याचं वातावरण झालेलं आहे. मुली त्या ठिकाणी क्लासेसला जातात, अकॅडमीला जातात, कॉलेजेसमध्ये जातात, त्यांच्या आई वडिलांच्या अशा घटनेमुळे त्या ठिकाणी काय परिस्थिती होत असेल, त्या मुलीचे आई वडील त्या ठिकाणी त्या मुलीला गमावल्यामुळं त्या ठिकाणी काय त्यांची परिस्थिती झाली असेल. राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी या घटनेच्या नंतर काय पाऊल उचललं, तर त्याच्यामुळं या सगळ्या परिस्थितीचं आम्ही गृह खात्याला, आमच्या महिला राष्ट्रवादीच्या राज्यभरामध्ये याचं आंदोलन चालू आहे. आमच्या ज्या स्थानिक शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्ष नलिताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महिला आज आम्ही निषेध या गृह खात्याचा केलेला आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेचा डंका राज्य सरकार वाजवत असताना लाडकी बहीण या ठिकाणी त्यांना त्यांची जी सुरक्षा आहे ती वाऱ्यावर त्या ठिकाणी सोडून दिलेली आहे आणि गृह खातं त्यांची आबरू त्या ठिकाणी वेशीवर नेण्याचं काम करत आहे. मला या ठिकाणी निषेध व्यक्त करावासा वाटतो. इतके तरी केसेस या ठिकाणी प्रत्येक पोलीस स्टेशनला तक्रार त्या ठिकाणी देण्यात येते. कुठली मुलगी त्या ठिकाणी लापता होती, बेपत्ता होती. अनेक मुली 2019 पासून बघितलं तर आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 1 लाख मुली बेपत्ता आहेत. आपल्या महाराष्ट्राचं या ठिकाणी मी सांगतोय. त्याच्यामुळं जे पालकत्व आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पण याचं जबाबदारीने पालकत्व देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने ते हे करतात, त्यांनी या जिल्ह्याचं गृह खातं ज्या पद्धतीने काम चाललंय, आताच काही दिवसापूर्वी या पोलीस प्रशासनाच्या निवडक अधिकाऱ्यांच्या विरोधात निलेश लंकेने उपोषण केलं. ते कशासाठी केलं, काय केलं, आता त्याच्यानंतर 15 दिवसाचा त्यांनी कालावधी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ते काय करणार आहेत हे या सांगण्यावरून आश्वासन दिल्यामुळे उपोषण सुटलं. परंतु या सगळ्या गोष्टी ह्या पण खूप मोठा ज्वलंत प्रश्न आहे. आमच्या जिल्ह्यातल्या पण मुलींचा जी सुरक्षेचा प्रश्न आहे त्याच्या बाबतीत राज्याच्या गृहमंत्र्यांनी लक्ष घालावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
तर राज्यभरात युवती आणि महिलांवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनांबद्दल संताप व्यक्त करत राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षाच्या नलिनी गायकवाड व शहर उपाध्यक्षा फरीन शेख यांनी राज्य सरकारचा निषेध नोंदवला.
5-6 दिवसापूर्वी एक दुःखद घटना घडली आणि त्या दुःखद घटनेचा तीव्र त्याचा तीव्र सगळीकडं महाराष्ट्रभर याचा तीव्र निषेध होत आहे. आणि हे रेप केस, हे मर्डर केस, या तरुण मुली सुरक्षित नाही आहेत, कुठेही कुठेही जाऊ शकत नाही आहेत, घरामध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहेत त्या मुली. मग अशा वेळेला हे गृह खातं करतं काय? या गृह खात्याने मला एक म्हणायचं, लाडकी बहीण योजना आणली आहे त्यांनी. लाडकी बहीण योजना आणत असताना त्यांच्या त्या जिथे जिथे त्या महिलांना जावं लागतं कागदपत्र गोळा करायला, रात्री बेरात्री कुठं जातायत त्या, त्यांना त्या सुरक्षित नाही आहेत त्या. मग हे जे त्यांनी दिलेलं आहे लाडक्या बहिणीचं, हे कशासाठी दिलेलं आहे? आपली महिला सुरक्षित आहे का? गृह खातं करतंय काय? पोलीस यंत्रणा करते काय? अनेक मिसिंग मुली आहेत आणि मिसिंग मुली सापडत नाही आहेत. आम्ही शोध लावतोय, शोध लावतोय. मागच्या वेळी मुस्कान फाउंडेशनच्या वतीनं म्हणजे पोलीस खात्याच्या वतीनं 1001 मुली आणल्या शोधून, पण शोधून आणल्या त्याची आपल्याकडं कुठेही लिस्ट नाहीये. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक पोलीस स्टेशनला माझ्या मते, मी आता असं म्हणेल दादा, मी महापौर, माजी महापौर अभिषेक दादा कळमकर आणि शहर जिल्हा अध्यक्ष यांना मी विनंती करते की आपल्या राष्ट्रवादीच्या वतीनं आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन याची शहनिशा करणं गरजेचं आहे की किती मुलींचा तुम्ही शोध लावलाय, किती मिसिंगच्या केसेस आपल्याकडे आलेल्या आहेत आणि किती त्या तुम्ही तत्परतेने त्या मुलींचा तुम्ही शोध लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
मी फरीन शेख, राहणार मुकुंद नगर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची उपाध्यक्ष म्हणून या नात्याने आज 5-6 दिवसापूर्वी जी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ नलिनी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली या घटनेचा निषेध व्यक्त करतो. तुम्ही लाडकी बहिणीसारख्या फसव्या योजना महिलांकरिता राबवता, त्यांचे महाराष्ट्रभरात त्याचा प्रसार सुद्धा करता आणि इथं महिलांची सुरक्षा तीच तुमच्या कडून व्यवस्थितपणे होत नाहीये. मग या योजनेचा लाभ कुणाला देणार तुम्ही? महिला सुरक्षित नाहीये आणि 1500 रुपये महिन्याची योजना काढली, त्याचं प्रमोशन करू लागले पूर्ण महाराष्ट्रभरात. या योजनेचा फायदा काय? महिलांना सुरक्षा नाहीये. दामिनी पथक सारख्या तुमच्या सुविधा असून सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या गृह खात्याची ही माझ्या मते नाकामी आहे की महिलांना सुरक्षा नाहीये. त्यांच्यासोबत फक्त ही 5-6 दिवसापूर्वीची घटना नसून अशा कितीतरी घटना दररोज आमच्या कानावर येतात, न्यूज मध्ये बघतो, व्हॉट्सअपला येतात, लोक त्याच्यासाठी निषेध पण करतात, कॅन्डल मार्च होतो, तरी पण काही होत नाही. गुन्हेगारांना जामीन भेटतो, ते सुटतात आणि महिलांसोबत जे अत्याचार होत असतात ते परत परत त्या घटना घडतात. माझं गृहमंत्र्यांना निवेदन आहे की त्यांनी या घटनेची जाणीवपूर्वक दखल घेऊन पुढे असे घटना नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि या घटनेचा निषेध मी परत एकदा व्यक्त करते. महाराष्ट्र खात्याच्या गृहमंत्र्यांचा माझ्यातर्फे निषेध आहे.